Hello everyone, welcome to OO Academy. तुम्हा सर्वांना माहित आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये 490 पदांसाठी वेकन्सी आलेली होती आणि त्या रिगार्डिंग आज आपण पाहणार आहोत की GNM किंवा स्टाफ नर्स या पदासाठी सिलेबस काय असणार आहे. पहा, त्याआधी पहा तो सिलेबस जो आहे टेक्निकलचा सिलेबस आपण डिटेल पाहणार आहोत, कोणते टॉपिक तुम्हाला स्टडी करायचे आहे ते देखील पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये 490 पोस्टसाठी जी काही वेकन्सी आलेली आहे त्यामध्ये जे काही डिफरंट पोस्ट आहेत जसं की स्टाफ नर्स आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहे, औषध निर्माता आहे, तर या सगळ्यासाठी जे आहेत बॅचेस सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. पहा, सध्या जी आहे तुमची फॉर्म फिलिंगची प्रोसेस सुरू आहे. 3 जुलैपर्यंत तुम्ही फॉर्म फिलअप करू शकणार आहात. आजचा दिवस आणि उद्याचा दिवस तुमच्याकडे असणार आहे. त्याच्यामुळे ज्या स्टुडंट्सनी अजूनपर्यंत फॉर्म फिलअप केले नसतील त्यांनी लवकरात लवकर जे आहेत तुमचे फॉर्म फिलअप करून घ्यायचे आहेत. पहा, आता आपण पाहणार आहोत की स्टाफ नर्स आणि GNM, आणि याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की GNMच्या एक्झाममध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन पोर्शन असणार आहेत. नॉन टेक्निकल मध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मराठी, इंग्लिश, GK GS आणि रिझनिंग हा पोर्शन तुम्हाला स्टडी करावा लागतो. आता आपण पाहूयात, हा झाला तुमचा नॉन टेक्निकल सेक्शन आणि त्यानंतर आहे टेक्निकल सेक्शन. तर टेक्निकल सेक्शन मध्ये एक्झॅक्टली तुम्हाला तुमच्या सिलेबस मधले कोणते कोणते टॉपिक स्टडी करायचे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये डिटेल पाहणार आहोत. तर बघा, याच्यामध्ये पहिला जो टॉपिक असणार आहे महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट तुमच्या सिलेबसमध्ये दिलेला आहे, तो पण तुम्हाला कव्हर करावा लागणार आहे, त्याचाही स्टडी करावा लागणार आहे. त्यानंतर बघा, RCH programme आहेत, नर्सिंग आर्ट आहे, अॅनाटॉमी, फिजिओलॉजी हा टॉपिक असणार आहे. तर ह्युमन अॅनाटॉमी जो आहे तो सब्जेक्ट तुम्हाला डिटेल स्टडी करावा लागणार आहे. त्याच्यावरचे MCQ जे आहेत तुमच्या सिलेबसचा पार्ट आहेत आणि त्याच्यावरचे MCQ तुम्हाला एक्झाम मध्ये विचारले जाऊ शकणार आहेत. ठीक आहे, नेक्स्ट असणार आहे मायक्रोबायोलॉजी. तर मायक्रोबायोलॉजीमध्ये जो काही मायक्रो ऑर्गॅनिझम्सचा स्टडी असणार आहे, डिझीज कॉझिंग मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतील किंवा अदर सुद्धा आहेत, तर त्याचा डिटेल स्टडी तुम्हाला या टॉपिकमध्ये करावा लागणार आहे. त्याच्यानंतर आहे sociology, medical surgical nursing part 1 and part 2. सोशोलॉजीचा study आहे, सोशोलॉजी हा टॉपिक देखील तुम्हाला कव्हर करायचा आहे, तुमच्या सिलेबसचा पार्ट आहे. त्याच्यानंतर आहे medical surgical nursing part 1 and part 2. Next topic जो असणार आहे तो आहे फंडामेंटल ऑफ नर्सिंग. जे काही नर्सिंगचे बेसिक्स आहेत त्याला फंडामेंटल्स ऑफ नर्सिंग असं म्हणताय. तर या टॉपिकमध्ये तुम्हाला जे काही सब टॉपिक्स असणार आहेत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्यावरती पण डिटेल डिस्कस करूयात की या टॉपिकच्या अंडर कोणते सब टॉपिक्स जे आहेत ते तुम्हाला स्टडी करावे लागतील. पण पहा, सध्या तरी पहा की फंडामेंटल्स ऑफ नर्सिंग हा टॉपिक देखील तुमच्या सिलेबसचा पार्ट आहे. त्याच्यानंतर आहे first aid and personal hygiene. तर हा टॉपिक देखील तुम्हाला स्टडी करायचा आहे, फर्स्ट एड आणि पर्सनल हायजीन. त्याच्यानंतर मेंटल हेल्थ आहे. तर मेंटल हेल्थमध्ये बघा जे काही डिसीज डिसऑर्डर आहेत, लाईक एन्झायटी डिसीज आहे, एन्झायटी डिसऑर्डर आहे किंवा मेंटल हेल्थ रिगार्डिंग जे पण प्रिव्हेन्शन प्रिकॉशन्स तुम्हाला घ्यावे लागतात, तर त्या सगळ्याचा स्टडी आपण या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर आहे मिडवायफरी अँड गायनेकोलॉजी. तर गायनेकोलॉजीचा डिटेल स्टडी तुम्हाला करावा लागणार आहे एक्झाम क्लिअर करण्यासाठी. त्यानंतर पहा पेडियाट्रिक नर्सिंग हा देखील टॉपिक तुमच्या सिलेबसचा पार्ट आहे. गायनेकोलॉजी आहे, पेडियाट्रिक नर्सिंग आहे, मिडवायफरी आहे. तर या सगळ्यावरती जास्तीत जास्त क्वेश्चन जे आहेत तुम्ही पाहिले असतील की GNMच्या एक्झाममध्ये विचारले जातात. त्यानंतर बघा community health nursing part 1 and part 2. तर कम्युनिटी हेल्थ नर्सिंग हा टॉपिक देखील तुम्हाला स्टडी करायचा आहे. म्हणजे कम्युनिटी हेल्थ नर्सिंगमध्ये नर्सेसचा रोल एक्झॅक्टली काय असणार आहे, कशा पद्धतीने पब्लिक अवेअरनेस त्या इम्प्रूव्ह करू शकतात, हे सगळं या टॉपिकमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर आहे बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट रुल्स. बघा बऱ्यापैकी आरोग्य विभागाच्या ज्या काही एक्झाम होतात किंवा ज्या काही पोस्ट असतात त्याच्यामध्ये हा न्यू टॉपिक जो आहे ऍड केलेला आहे. म्हणजे तसा आधीपासूनच आहे, पण बऱ्यापैकी आता सगळ्या पोस्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळतो सिलेबसमध्ये बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट. तर मग कोणत्या पद्धतीचा जे काही वेस्ट आहे, वेस्ट मटेरियल आहे, कशा पद्धतीने त्याचे तुम्ही डिस्पोज करता किंवा त्याची विल्हेवाट लावता, या सगळ्याचा स्टडी आणि कोणत्या टाईपचा वेस्ट मटेरियल कोणत्या बिनमध्ये, कोणत्या कलरच्या डस्टबिनमध्ये तुम्हाला टाकायचं आहे, तर या सगळ्याची जी इन्फॉर्मेशन आहे बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंटमध्ये दिलेली आहे आणि त्याचे रूल्स देखील तुम्हाला स्टडी करायचे आहे. त्यानंतर आहे इम्युनायझेशन नावाचा टॉपिक. नेक्स्ट असणार आहे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क आणि कम्युनिकेबल डिसिजेस. ऍडमिनिस्ट्रेटिव्ह वर्कमध्ये जेव्हा नर्स मॅनेजर म्हणून तुम्ही रोल प्ले कराल तर त्यावेळेस तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटी कोणत्या असणार आहेत. जेव्हा एका पर्टिक्युलर एक्सपिरियन्स नंतर तुमचं प्रमोशन होतं, नर्स मॅनेजर होता, त्या केसमध्ये तुम्हाला ऍडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क कशा पद्धतीने पार पाडायचं आहे हे सगळं या टॉपिकमध्ये बघायचं आहे. इम्युनायझेशनचा पण टॉपिक आहे. इम्युन सिस्टीम कशा पद्धतीने वर्क करते, कशा पद्धतीने जे काही लसीकरण प्रोग्राम आहेत तुमच्या इम्युनायझेशन इम्प्रुव्हमेंटसाठी वर्क करतायत, या सगळ्याचा स्टडी आपण त्या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. त्याच्यानंतर कम्युनिकेबल डिसीज आहेत, म्हणजे पसरणारे साथीचे रोग आहेत, तर ते कोणते कोणते रोग आहेत त्याचा डिटेल स्टडी या टॉपिकमध्ये पाहायचा आहे. त्या नेक्स्ट टॉपिक आहे इयर नोज थ्रोट. तर इयर नोज आणि थ्रोट हा जो टॉपिक आहे तो देखील डिटेल स्टडी करायचा आहे. आणि त्याच्यानंतर ऑन्कोलॉजी ऑब्लिक स्किन असं दिलेलं आहे, तर ऑन्कोलॉजीचा देखील स्टडी तुम्हाला बेसिक स्टडी असणार आहे, पण हे सगळे टॉपिक जे आहेत ते तुम्हाला स्टडी करावे लागणार आहे. तर पहा या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जर तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल, बघा फॉर्म फिलअपचे 2 दिवस राहिलेले आहेत, लवकरात लवकर फॉर्म फिलअप करून घ्या. GNM साठी जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर GNM साठी हे सगळे टेक्निकल टॉपिक्स जे आहेत ते तुम्हाला स्टडी करावे लागणार आहेत. ठीक आहे. आणि जे काही तुमचे हे झाले तुमचे टेक्निकल सिलेबस, त्यानंतर नॉन टेक्निकल सिलेबस जो काही असणार आहे त्याचे देखील डिटेल टॉपिक्स आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी काही ऍडव्हर्टाईज आलेली आहे त्याची फॉर्म फिलिंग पण सध्या सुरू आहे आणि त्यामध्ये एक्झॅक्टली टेक्निकल सिलेबसमध्ये तुम्हाला कोणता सिलेबस जो आहे किंवा कोणते टॉपिक स्टडी करायचे आहेत. त्यानंतर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशीच जे काही अदर टेक्निकल टॉपिक्स असणार आहेत, सब्जेक्ट असणार आहेत, त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. त्याआधी पहा, जे काही नगर परिषद आणि नगरपंचायत याची अपकमिंग वेकन्सी येणार आहे त्या रिगार्डिंग पण अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू आहेत. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जे काही डिफरंट वेकन्सी आहेत, ANM GNM आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहे, औषध निर्माण अधिकारी किंवा औषध निर्माता असेल, यामध्ये फार्मसी झालेले स्टुडंट देखील फॉर्म फिलअप करू शकतात. तर या रिगार्डिंग बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जातं, सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जातात. या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 9545818303 या नंबरवरती. बघा, या व्हिडिओमध्ये आपण टेक्निकल टॉपिक्स कोणते आहेत ते पाहिलेले आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नॉन टेक्निकलचे टॉपिक कोणते असणार आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.